डिझाईन पण मस्त येणार, एक नंबर. बाटिक डिझाईन मध्ये रॉयल बांधेज बोलतो त्याला, मस्त चालेल.
हे बघा, ह्या साड्या मी चॉईस केलेल्या, पण याच्यामध्ये मला सेम पीस नाही भेटत आहे, म्हणून मी साडी कॅन्सल केली. हे पण रंग मस्त होते. हे बघा, पिस्ता कलर आहे, हा ग्रे कलर आहे, खूप छान. मला जाम आवडल्या साड्या या.
आधी बोललो मी मला गिरायक.
मंडळी, भावावर आमची भानगड चालू आहे दिशा. भाऊला बोललो दे पटकीशन जाऊन दे मला. या पण मस्त साड्या आहेत. भावा जीवाव दिले वाटते तुम्ही, जीवाव दिले. होय, परता परता त्याला मी वाचवले.
नको दाखवू मला, नको दाखवू.
कला तुझ्या कडीत परल बॉडी भारी झाली रे तुझी.
जाम झालं.
ते एक दिवस जिमला जाते नका तिथेच जरी जिमला. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर म्हणजे तुम्हा सर्वांना शुभ दीपावली, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आज आहे दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. तर वसुबारसपासून दिवाळी सुरू होती आणि मी छान आता अशी पूजा वगैरे मांडलेली आहे वसुबारसची, तर ते पण तुम्हाला मी पटकन दाखवते. आणि आज मला जायचं आहे भाऊबीजेच्या साड्या घेण्यासाठी. तर मी घरातली पटपट सगळी कामं आवरते आणि मग दुपारच्या नंतर काल्हेरला जाऊन भाऊबीजेच्या साड्या घेऊन येते. तर तुम्ही आता व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं सुद्धा सुद्धा बटन दाबा. आणि मंडळी, मनापासून माफी मागेन की माझा आवाज थोडासा वेगळा येतोय व्हॉइस ओव्हरमध्ये, घसा माझा खूप बसला आहे, कारण की किती दिवस झाला असं बोलणं बोलणं होतं आहे ना त्याच्यामुळे. सो चल आता व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि याचा व्हिडिओ एन्जॉय करा. ओके, चलो. काय रे चिन्मय, काय उपास उपास काय आहे का नाही? एकादशी आज. कामावर आली हो पोरेना मना सांगते मम्मी आज एकादशी आहे ना, एकादशी आहे मग तू चिकन कसं खाते?
तुम्ही कशाला बनवलं?
<laughs> बनवलं म्हणजे भाऊला, भाऊचं कसं आहे माहिती आहे ना काम आपल्या. हो हो भाई साहब,
भाकर तरी बनवायची होती.
भाकर बनवायला टाईम तर पाहिजे भाकर. तुम्ही तर काय कामं करायला मदत करीत नाही. हां, तुमची कामं उलटी मना करायला लागतात. तुला म्हणा बोलायला तरी शरम वाटायला पाहिजे जराशी. तुझ्या रूममध्ये तू झोपते तो तुला अंथरूण पण नाही उचलताय चादर एक.
ना.
नाश्ता बिष्टा करते तू, तो सगळा तिथंच ठेवते बिछाण्याच्या बाजूलाच, त्या पण तुला उचलता येत नाही.
जरा स्वतःच्या गोष्टी तरी स्वतः नीट ठेवायच्या ना. चला मंडळी, आता दुपारचं बरोबर दीड वाजायला आलाय. आता चिन्मय आलाय जेवायला. जेवायला आलाय तर आलाय, अजून बारा नाटकं त्याची. मला अजून ते भाकरी नाही पुसता आले का तुला? बघला करू बाब, भाकरी नाही बोलते पुसता आले का? बायकोला रोज भाकरी पुसून देत तुला गरम गरम. सकाळी दुपारच्या वेगळ्या भुजील, रातच्या वेगळ्या भुजील भाकरी, गरम गरम भाकरी खा. भाकरी भुजता येणारच बायको घर, नाही तर युपी युपी युपीची केली तर तिला भाकरी बिकरी भुजायला शिकायला दोन चार वर्ष जातील अजून. यो मला सांगते तुला बोलते भाकरी नाही का पुसता आल्या.
काम होता ना बाबा, काम काय होता.
तर सकाळी उठल्या तसं कामाच्या मागं घसरल्या हो मी.
आता मी पण उद्यापासून तेच बघायला.
बोलते भाकरी नाही, बोलते सुका चिकन बनवलं तर बोलते भाकरी नाही का पुसता आल्या तुला. यांच्या रूम मला साफ करायला लागतात. यांचं कपडं कुठं नाही, यांचा क त्या बिछाना कुठं नाही, यांची क सामानं कुठं असतात.
जेवशील आता.
जिथं झोपते तिथंच सगळं जेवून बसते, ते उचली पण नाही. बोलते ते कामावर निघून जा.
बाहेर पण जरा करू
याची रूम मला साफ करायला लागते रोज रोज.
वरचा पण ते करू गॅलरी साफ.
चला आता सगळं आवरलं आहे आणि आता फक्त वरची एक गॅलरी राहिली धुवायची, ती धुवून घेतो. आणि इतकी धूळ आहे ना मंडळी. आता काल मी कालच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं, मी समोरची गॅलरी धुवून काढली, खिडकी वगैरे एकदम मस्त क्लीन केली. आज तुम्हाला दाखवली ना तर पुन्हा जैसे के तैसे थे वैसे ही है अभी, जैसे का जैसा ही बाकी है. लगे नुसते धूळ धूळ धूळ.
या ना जरा देस.
चला आणि बसल्या जेवायला हे पण जेवू जेवू तर बसले ना आता गुपचूप.
यांना यांना दिन जरा.
मी व्हिडिओमध्ये बोलताव ना तुम्ही, कला मला त्रास देता नुसती. स्वतः जेवायला बसले आणि माझा उपवास आहे, म्हणजे माझ्या उपवासासाठी काही बनवला नाही. बरं जाऊन दे, हे बाई शेंगदाणा आणले आणि तेच बरं खाण आता. हे मला जर नाही तर कुत्र्या बित्र्यानं जेवायला देस बोलते, लक्कीला बोलते जेवायला देस. यावेळी आता जेवायला घेतलं मग यांनी दोघांना देता नाही घाला, सगळं माझ्या ढकलता कामाचं काही काय करायचा पाय दुखतात जा.
आता तिचं कोण आहे आता घरात?
बिजा कोण म्हणजे तुम्ही आज चिन्मय म्हणून तो तर जेला सकाळी आठ वाजता उठून.
अरे पण पोर कोण तिची आहे घरामध्ये?
हा पोर कोण मग पो <laughs> वा वा बघा यांचा विचार करू भारी आहेत. बोलते घरामध्ये बोलते पोर कोण आहे दुसरी. बघा पोरींनी ना बघा बायकांचाच ठेका घेतला काय सगळी कामं करायचा, खाता बरोबर सगळी ना. यांना नाश्ता पोजे, यांना चहा पोजे, यांना या पोजे, त्यांना त्या पोजे. ही दोघा जण इथं आहेत ना दोघा जण, यांना कोलगेट बिलगेट सगळा शोधून द्यायला लागते कुठं होतो. यांना कोलगेट कुठं असते त्या पण माहिती नसते. यांचा ब्रश कुठं नाही, ही कुठं असतात. मोनीश तर सकाळी कामावर जायचं असलं ना का अशी घाई करते ना, मी त्याचा डबा बनवीत असते. यो टायमावरती उठते का, याला दोन तीन वेळा उठवायला गेला ना, थांब जरा येतो, थांब जरा येतो. कामावर जायला पंधरा ते वीस मिनटं बाकी राहिला तेव्हा येऊन उठून येते, न मम्मी हे शोधून दे, मम्मी ते शोधून दे, यांची बुटा कुठं, यांचे सॉक्स कुठं. <laughs> चला मंडळी आता मी पण थोडंसं शेंगदाणा खाऊन घेतो, जरा कॉफी बनवेन मस्त, मग लगेच दुसऱ्या कामांना मी सुरुवात करते. आणि आज मला जायचं साड्या आणायला, तर आज दुपारपर्यंत माझे सगळे कामं आवरतील. कामं म्हणजे बाकी काय नाही राहिलं आता, फक्त वरची एक गॅलरी मी धुवायची ठेवलेली आणि ती मुद्दामून ठेवलेली, कारण का आवरीत धूळ आहे ना आमच्या इथे, आवरीत धूळ येते ना का विचारायला नको. गाड्यांची दिवसभर वर्दळ चालू असते आणि बाजूलाच कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, तर मग त्या मातीच्या गाड्या वगैरे येतात ना, त्याच्यामुळे इतकी धूळ उडते ना, इतकी धूळ उडते ना, हे विचारायला नको. आता कालच मी ते समोरची गॅलरी धुतली, तुम्हाला मी कालच्या मिनी ब्लॉगमध्ये दाखवला. आवरात परत धूळ जमा झाली ना एका रातीमध्येच, का विचारायलाच नको काही. तर चला बरं, आता ती वरची गॅलरी धुवून जाताव ना, मग संध्याकाळच्या जाताव मस्त साड्या घ्यायला भाऊबीजेच्या, आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करीन. आणि मग दिवाळीचं पण काय काय फराळाचं सामान घ्यायचं आहे येताना, मग ते पण घेऊन येईन. आणि माझ्यासाठी पण थोडंसं काय काय घ्यायचं आहे ते पण घेईन. चिन्मय, भाऊबीजेली मला साडी घ्यायला पैसे दे. बोनस भेटला असेल ना? बोनस बिनस कवरा भेटला?
सगळं बटाटा.
कवरा भेटला बोनस?
अरे वा.
कवा भेटला? लक्ष्मी पूजनच्या दिवशी तो भेटला. मम्मीला पाच हजार ते साडी बिडी घ्यावायला काही. मम्मी आता फिरायला पण चालले दिवाळी झाल्यावर, मम्मीला नवीन नवीन साड्या नको ग. दलिद्र्या साल्या बिन लागे तुला काही लाज पण नाही गौरा पण बोलला तरी. त्या बोलतात ना गाढवाच्या पुरं कवरी पण गीता बसली तर तो गाढव तो गाढवच, तसा यो आमचा दुसरा गाढव. त्या गाढवांना तरी अक्कल असले, ओरिजिनल जे गाढव असतात ना त्यांना बरोबर अक्कल असते. देवाने त्याच्या गाढवाकडचे वेद बोलून घेतलं. ये आमचे गाढवा, यांना काही अक्कल तर पत्ताच नाही. अक्कल अक्कल
तू गाडवीन मग आईस मध्ये.
तू बोलते तू बोलते माझ्या आईच असं, तू बोलते गाढवी. मला अक्कल कसा वागायचं त्या शंभऱ्या सापटे बी आता परत अशी काही नाटकं केली तर मी अख्खा दिवस साफ करत असताना तुम्ही गाडी घालून ठेवता अख्खी घरात. दलिद्र झालं. चला मंडळी, यांच्या यांना कवरा पण संगला नाही, यांच्या डोक्यात कवरा पण घेतला तर इकडच्या अक्का तर इकडच्या सोडून देतात देवी. म्हणून माझं तोंड दुखून काही फायदा नाही. यांना करायचं तर त्याच करतील ही पोरा.
धर.
काय तर मला चिकनचा पीस भरू दे.
बटाटा होता.
माझी एकादशी आज एकादशी समजते काही. उद्या जेवण मी बारशीची सोडतो.
बटाटा भरवतो बटाटा.
बटाटा हा का तो व्हेज आहे का बटाटा?
हम्म.
ओके, बोलते तुला बटाटा भरते तू. कॅमेरा ऑफ असला ना की अशी कॉमेडी असते चिन्मयची ना. चिन्मयची ना माझे भानगड पण पाच पाच मिनिटांमध्ये. ते मोनूज घरी असलं का मोनूचे ना माझे पण भांडण होते लगेच. म्हणजे भांडण कशावरून होते? आमची साफसफाईवरूनच भांडण होते. ही पोरं काय करतात, कामावरून आली ना का ते बुटं घालून आतमध्ये येतात. मला राग येतो मग त्या गोष्टीचा. मग ते बुटं पण काढतात आणि बाजूला ठेवतात लगेच तिथंच. मग यांना यांच्या गोष्टी समजत नाही का करायला. लगेच त्यांना बोलला का लगेच सांगतात, तू मग तू कशाला आहे मग आमची मम्मी, मम्मी कशाला असते? पोरांच्या सगळ्या गोष्टी करायलाच असते. बायको आल्यावर सगळं करील, बायको वाजवील बघ रातच्या रूममध्ये गेल्यावरती जोर असं दरवाजा बंद करील, चांगला चेचील तुम्हाला अशी नाटकं केली तर. बायकोला फक्त आवड इकडे करून दाखवा, भाकरी भुजून दे, सुक्का चिकन करून दे, सगळं बायको भुजून देल, सगळं करून देईल. हे बघा इथे आपल्या सबस्क्रायबर कशा आहेत ताई?
हॅपी दिवाळी.
तुम्हाला पण हॅपी दिवाळी.
हा चला, आजपासून दिवाळी सुरू झाले, वसुबारसपासून. चिराड कसे आहेत?
घ्या तुम्हाला वीसला पाच.
<laughs> द्या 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 द्या.
त्यांची पण घ्या व्हिडिओ.
हो हो. तुम्ही कुठले आहेत ताई?
मी काल्हेरचीच आहे, या गावची मुलगी आहे. हाय.
ओके, तुम्हाला कुठे दिले?
मला वर्सोवा, चेना वर्सोवा.
मग तिकडनं येता का इथे?
नाही, मी इथेच आहे, मी इथेच राहते. आई वडिलांकडे इथे राहते.
असू दे असू दे असू दे. व्हिडिओ बघता का?
हो, thank you.
<laughs> धन्यवाद. काय तुमचं नाव?
Nutan Pawar.
अच्छा, ताईंचं नाव आहे नूतन पवार आणि काल्हेरगावची मुलगी आहे. मला फुलं द्या ना, फुलं द्या ना. किती वाजेपर्यंत आहेत?
आम्ही आज आता त्या धंद्यावर आहे, आपल्या कसं लागत दहा वाजता.
अच्छा, म्हणजे मला इथे साड्या घ्या, द्या मला फुलं द्या. संपतील बिमतील ना, सगळे वांदे होतील. कसं आहे वाटत हो?
वीस फुलांचा वाटा.
दोन द्या, दोन द्या. ताई तुमच्याकडे पण येते का? दोघींकडनं घेते का? नाही तर तुम्हाला असं वाटत आम्ही जुनी सबस्क्रायबर नवीन सबस्क्रायबरच्याकडनं घेतला. <laughs> हा
तर बोलते मला नाही घेतलं तू, बोलते म्हणून दाखव मला, मी बघितलं
<laughs> बरोबर बरोबर. आता कसं कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत ना, मग विचारून घ्यायला लागतं सगळ्यांना असा. आता आपल्या सबस्क्रायबरकडनं भरपूर असं काय काय घेते मी.
पाच दिले ना? हो पाच. मी काय टाकलं बघा.
तुम्हाला पण दिवाळीच्या शुभेच्छा खूप खूप. <laughs> वीस रुपयाची द्या आणि एक झाडू पण द्या. ती झाडू, एक झाडू पण द्या पूजेला. चला आता आपण मस्त दिवाळीची शॉपिंग करतोय. आता दिसतंय तसा घेते सामान आता मी. हा <laughs> हो हो, एक पॅकेट दे ना. आणि उठणं पण द्या ना, दोन पॅकेट टाकले ना. चला बस. ताई बरोबर लावले ना सगळं? जास्त नाही घेतलं ना माझ्या वर्षी?
नाही हो ताई, बरोबर पैसे लावून दिले, कमी जास्त करून दिले.
नाही कमी नका घेऊ, जास्त जास्त पण नका घेऊ, कमी पण नका घेऊ. जवळ होईल आणि तवरच जा. तर मंडळी तर मंडळी आता मी आले मस्त भाऊबीजेच्या साड्या घ्यायला साडीच्या दुकानामध्ये. तर चला आता बघूयात कोणत्या साड्या चॉईस करायच्या, दाखवता दाखवता येत मला. काय करणार, आपलं पण कामं असतात त्याच्यामुळे. बरं वेळेवर आल्यावर जरा अजून नवीन नवीन पॅटर्न भेटतील ना, म्हणून दाखवा आता मला. तुम्ही दाखवली तर साडी पसंत पडेल. <laughs>
दोन कलर भेटेल. हे एम्ब्रॉयडरीमध्ये येणार आहे. हे पण मस्त आहे. याच्यामध्ये पण कलर भेटेल आपल्याला आणि जरीची बॉर्डर येणार आहे खालती. हे एम्ब्रॉयडरीमध्ये येणार. याचं पदर भरलेलं आहे, फुल साडी बुट्टी आहे. आणि हे फॅन्सीमध्ये मस्त आहे, सॉफ्ट कॉटन आहे एकदम. वारलीची डिझाईन येणार पदराला, बुट्टी हे बघा ना, मस्त ना.
अच्छा.
टसल्स पण येणार आहे पदराला. हा पदर आहे पूर्ण स्ट्रीपमध्ये. सॉफ्ट साडी आहे. याच्यामध्ये आपल्याला सहा कलर. सॉफ्ट आहे, डोला सिल्क टाईपमध्ये आहे आणि जरीची पूर्ण घेर आहे मऊ.
आपको चार पाँच महीना इसमें सूख जाएगा.
हे पण सॉफ्ट,
इसका कलर दिखा भाभी को.
एकदम सॉफ्ट आहे, पूर्ण विचित्रचं कपडा आहे ते पण.
आओ ना, कब तक
आणि साडी पूर्ण लाईट वेट आहे.
तो बाद में निकालना छोटा सा.
छान.
ब्लाऊज पीस कसं आहे? ब्लाऊज पीस
त्याचं ब्लाऊज पीस रनिंगमध्ये येणार आहे.
अच्छा अच्छा, डॉट डॉट आहेत ना.
हा ब्लाऊज येणार आहे
ओके,
आणि ऑल ओव्हर साडी आहे.
बरोबर
सुंदर आहे.
मस्त आहे. हे आता व्हायरल रील आहे याची, इंस्टाग्रामवरती व्हायरल साडी आहे.
अच्छा,
याचं पोस्टर पण असेल ना.
गोष्ट नाही. जर कस्टमर घेऊन निघेल म्हणजे घेऊनच जाणार एकशे एक टक्का साडी बघा पाहिजे.
तुम्ही आल्यावरती बरोबर मला हे करता बोलून बोलून, तुम्हाला माहिती बोलल्यावरती ताई लगेच हे होऊन जाते.
पीस बघ. नाही, असं नाही ताई ना, मी आजपर्यंत कुठली अशी साधी वस्तू नाही दिली तुम्हाला. जे पण साडी दिले तुम्ही नेसून पण आले, एवढी मस्त दिसत होते तुम्हाला.
हा बरोबर बरोबर. मी साड्या इकडनं घेऊन जाते जेव्हा नेसते तेव्हा मला विचारतात ताई साड्या कुठून घेते तू, भारी असतात.
मस्त हो ना, एक नंबर दिसतो तुमच्या अंगावरती आल्यावरती. हा पण ब्लाऊज आहे, मस्त ब्लाऊज आणि ऑल ओव्हर साडी, बाटिक प्रिंट, कपडा एक नंबर येणार, मस्त आहे. आणि हा पदर आहे लांबून पूर्ण काठपदर साऊथ टेस्ट मध्ये आलेली, जयपुरी बॉर्डर बोलते याला, जयपुरी बॉर्डर आहे.
हा
आणि ही बांधणीची तुम्हाला दाखवली नाही,
हा,
हे आता ट्रेंडिंगला आहे, हे घेऊन जा तुम्ही,
पंधरा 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 पीसची ऑर्डर आहे सिंगल कलर मध्ये. आणि मेन कलर त्याच्या हाच आहे, त्याचे कॉम्बिनेशन लय जबरदस्त आहे आणि डिझाईन पण मस्त येणार, एक नंबर.
खूप ट्रेंडिंग आहे.
बाटिक मध्ये रॉयल बांधेच बोलते त्याला, मस्त चालू आहे,
तुम्ही कोणाला दिली ना सर्वांना आवडेल.
बरोबर बरोबर.
जबरदस्त पीस आहे, मस्त पीस आहे.
आणि सेम पीस पाहिजे तरी भेटेल, एकसारखे सात रेडी आता.
मिल गया आपको सेम ग्रीन भी मिला बाबा, मस्त कलर.
आणि हा ब्लाऊज,
हा ब्लाउज कॉन्ट्रास्ट
अच्छा, म्हणजे ब्लाऊज हा आहे का? मी याला पल्लू समजलेली.
हा हा ब्लाऊज आहे आणि ऑल ओव्हर आहे.
सुंदर आहे साडी, सुंदर आहे.
आणि पदराला टसल्स येणार आहे.
कलर सब न्यू है, हिट है, एक कलर छोड़ने जैसा नहीं है भाई.
हा हा हा, बरोबर बरोबर. तर दादाने दुसरी साडी आणली दाखवायला.
अरे अच्छा थोड़ी अलग नहीं.
ये भी हम अभी माल लगेगा पहले पीस.
हाँ आता प्रियंका
साडी उलटी पकडली तुम्ही दादा, सरळ आहे ना?
नाही, मस्त सरळ आहे, उलटी नाही पकडू. हा पदर आहे, ऑल ओव्हर साडी आहे, कपडा मस्त येणार,
ओके.
रेडी आहे कलर,
दादा पण कपडा कसा आहे साडीचा, काय वेगळा आहे ते बरोबर आहे.
खराब नाही होणार.
तर आमचे जरी निघाचे बरी झाले.
पण असं आहे ना ताई की चांगली द्यायची तर पण नाव पण असं होईल आपल्याला, क्वालिटी पण तशी आहे आणि कपडा मस्त आहे.
हा,
याची कॉपी ती नारायण पेटणी दाखवली, ती तुम्हाला साडेआठशे पण द्याल ती.
ती आता दाखवली ती ना?
हा नारायण पेटणी ती ह्याच्यामध्ये ती साडेआठशे पण ती विकतो.
ओके.
ही जरीची प्युअर जरीची आहे ताई, पोसे पोसे सगळे आहे एवढी पण
लास्ट किती?
साडी बोललो मी मला गिरायक.
मंडळी भावावर आमची भानगड चालू आहे दिशा. भाऊला बोललो दे पटकीशन जाऊन दे मला. या पण मस्त साड्या आहेत.
तर मंडळी, फायनली साड्या आता मी पसंत केलेल्या आहेत आणि तुम्हाला घरी गेल्याच्यानंतर दाखवेन मी कोणत्या साड्या घेतल्यात त्या. ओके, दादा आता गेला दुसऱ्या दुकानातून आणायला. आणि हे बघा, ह्या साड्या मी चॉईस केलेल्या, पण याच्यामध्ये मला सेम पीस नाही भेटत आहे, म्हणून मी साडी कॅन्सल केली. कारण की आपल्याला सात पीस लागतात, म्हणजे आठ पीस लागायचे, पीस कमी झाला यावर्षी. तर आपल्याला टोटल सात साड्या लागतात भाऊबीजेच्या. तर मग कसं होतं, असं वेगवेगळं नेलं ना की मग एकच रेटच्या असतात, पण असं वेगवेगळ्या पॅटर्न नेल्यावरती मग शंका येते, बाबा तिला वेगळी नेली, मला वेगळी नेली. म्हणून मी प्रत्येक वर्षी काय करते, एकाच किमतीच्या एकाच पॅटर्नमध्ये फक्त रंग थोडेसे वेगळे, जर सेम भेटला तर सेम रंग घेते, नाहीतर मग रंग वेगळे घेते, पण पॅटर्न एकच असतो. पण आत्ता दादांकडे ना या पॅटर्नमध्ये चारच साड्या आहेत. हे बघा, चारच साड्या, आणि आपल्याला सात साड्या हव्यात म्हणून मग तीन साड्या दुसऱ्या घेतल्या तर मग ते नको ना गोंधळमध्ये. आणि हे पण रंग मस्त होते. हे बघा, पिस्ता कलर आहे, हा ग्रे कलर आहे, खूप छान, मला जाम आवडल्या साड्या या. पण दादा बोलले तुम्ही ताई उशिरा आलात, साड्या याच्यातल्या संपल्या. तर मग बरं चला दुसऱ्या दाखवा. तर आता कोणती साडी मी चॉईस केली ते तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर दाखवेन मी. जर ब्लॉग मोठा झाला असेल तर मग उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. ओके, चलो. काय हो दादा, साड्या घ्यायला आले तुम्ही मला विचारता ताई चाय घेणार थोडासा.
अरे पिया असे बोलते ताई, कोण कोण नाही बोलते ना भरलेवरती, मग कोणाला पाहिजे ते असं पण आहे ना. ताई पाणी पिला पहिले ताई को.
हो दा ताईने पाणी घेऊन पिला, ताईला काही पाणी पाजायची गरज नाही हवी. मी दादांच्या दुकानामध्ये आले ना तर दादाला जाम त्रास देते बोलून बोलून. दादाला चार फेऱ्या मारायला लावल्या दुसऱ्या दुकानामध्ये, ही नको ती घेऊन ये, ती नको ही घेऊन ये. चल घेतलं दादा, नको. चला मंडळी, आता बरोबर सात वाजल्यात आणि आता माझ्या साड्या बिड्या घेऊन झाल्या आणि ताईंच्या जवळ म्हणजे सामान ठेवायला दिलेला, फार फुलं घेतलेली ते. ताई द्या माझं सामान, चला. हे बघा बघा दिरूस माझा, मी चालल्या घरात सामान जेवून आल्या ना, मला असं वहिनी इकडे ये बोलते. बोलते ताई सर साड्या कशा घेतल्या ते दाखव बोलते मला पहिले. तुम्हाला का वाटला लोकल जेवण जाणार का?
नाही पण एकदम मस्त साड्या आहेत.
हा, मी बघा दरवर्षी आपल्या बजेटमध्ये घेताव, एकच सारख्या घेताव, एकाच किमतीच्या एकच पॅटर्नच्या, फक्त कलर चेंज. पण या वेळेस एकच कलर घेतले सगळ्यांना. ओके,
साडी पण चांगल्या क्वालिटीची आहे.
हा असू दे, वर्षातून वर्षातून एकदा घेतो आपण. <laughs> दे एकटीच खाते ग, अशी कशी जावंस.
अजून सुरुवात पण केली नाही मी.
हा सुरुवात पण गेले बा, मा तोंडाकडे बघते, बोल पण नाही का जा म्हणून ताई तुम्हाला.
थांबलो माझ्या
घरान
तेव्हा अख्खा हे कटोरा.
घरामध्ये बनवले, उद्या उद्या घ्यायला येते ना उद्या. कशी लागतं बघू दे.
भावा जीवाव दिले वाटते तुम्ही.
मग तुम्ही जीवाव दिले आवडे फेमस आहे जीवाव.
जीवाव दिले. होय, पडता पडता त्याला मी वाचवले, जीवाव दिले तुम्ही.
देवानी दोनच एक हातात मोबाईल पकडा ठेवायला झाला. मग तिचा मोबाईल पण पकडायचा
मंडळी, आमची मस्करी चालते आहे का काही? मी सिरियसली नाही तिला बोलत, माझी जावसच होती ती पण मला बोलते काही पण आल्यावर लगेच.
तर जर का ना
हा,
पण नाही बोलला तर चालेल का त्याला?
अरे सगळी घरांची एके घरातली माणसं,
एका घरांचे आपण मग.
एकच करायची.
कुटुंबामध्ये एके घरांची.
ती ताई मोठी, मी बारकी.
हा, मला का माझ्या गाव पण आल्यावर रगावते. कवऱ्या मोबाईल वरती चेक करता तुम्ही. कामं करा जरा, कामं करा.
ज्याला पाणी गरम होते ना,
अक्कर माशी आहे, मला शिवा देते का?
ज्याला जास्त ज्याला जास्त गरम होते ना, अरे खरंच खरंच गरमी असते बघ.
जोरपी ना का जोरपीन. तुला का वाटलं मारणार नाही का? ब्लॉग चालू होतं. चेचिम नक्की धरून जा एकदाच.
चल मग कुस्ती गेलो, चल ग्राउंडवर.
ज्याला जास्त गरम होते ना ते
मला सांगते, तुम्हाला बोलते पक्का गरम होते, तुम्ही जाम गरमी जाम बोलते तुम्हाला. म्हणजे मी का भांडखोर बाई आहे ग?
फक्त शांत बसायचं माणसाने.
अरे भाऊ, त्या साडीवाल्याच्या दुकानात तवर फॅन चालू, ते फॅनच्या खाली बसलं तरी पण माझा घाम काही थोपण नाही कला असा.
नाही नाही, फक्त
हा,
दुकानवाल्याला मरला बिरला नाही गरमी.
शांत बसायचं.
तुला गरमी नाही अशी बोलली तर.
पाऊस जोरात येणार म्हणून गरम होते एवढा.
हा ना, पण तुम्हाला कोणला घाम ग?
भर दिवाळीत पाऊस.
मलाच कला आवरा घाम. मंडळी, कांचन म्हणा सांगते तुम्हाला आवरा घाम येते, तुम्ही जाम गरम गरम डोक्याचे असं बोललो. ही गोष्टच खरी आहे. मला राग लगेच होतं.
नको दाखवू मला, नको दाखवू.
कला तुझ्या कडीत परल बॉडी भारी झाली रे तुझी.
जाम.
ते एक दिवस जिमला जाते नका तिथेच जणी जिमला. चिन्मयला काला जाम शिवा दिला मी. मेल्यावर अख्खा दिवस कामावर शाळेला झोपून रे ते जिमला बिमला जणी. मग का दिवाळीला काही गुड न्यूज आहे का नाही का कणाची? हा,
मोबाईल खराब झाले, चार हजार रुपये लागतील मोबाईल.
मग माग फॅमिली मेंबर करून सांग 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 आपल्या यूट्यूब फॅमिलीला. बरं, चार हजार कमी बरं मोबाईल द्यायला चार हजार पाठवा बरं, सगळ्या मिळून जा पाठवून कोणतरी.
डिस्प्ले बदलायचा आहे.
डिस्प्ले डिस्प्ले बदलायचा आहे ग. मला वाटतं दिवाळीला नवीन नवीन मोबाईल द्यायचा, चार हजार कमी पडले ग. जेव जेव, शांतीसे जेव. म्हणून आता पहिले कामावाले आहे, त्याला जेवायला दिले. मोनूचा मोबाईल खराब झाला घालण्या. मोनूचा मला तर वाटतं दर महिन्याला डिस्प्ले बदलायला लागते मोबाईलचा. तू नक्की करते का? मोबाईलवरती बसत दिसत नाही ना, दर महिन्याला तुझा डिस्प्ले जाते. तर तर बघा, पोऱ्या माझा झोपला होता, कोणचा फोन आला त्याला की एका झटक्याच्या उठला. <laughs> तोच तोच जर मी उठवला असता ना, चिन्मय उठ जेवायला, चिन्मय उठ जेवायला, तर ज्या डिंपण नसते दिली मला त्यांनी. मंडळी, कल्याणशी आलो तर जाम दमलो, जातानाच चालत गेलो. तर येताना मला तर वाटते वीस का पंचवीस मिनिटात आहे नाक्या उभी होतो कल्लेरच्या. रिक्षा थांबवतच नाही, म्हणजे आवरी ट्रॅफिक, ट्रॅफिकला घाबरून कोपरपर्यंत कोण रिक्षा आणायलाच बघत नाही. संध्याकाळच्या वेळेला जर ठाणे साईडला जर कुठं जायचं असेल ना, सरळ चालत जाऊन चालत जेवायचं. अक्षरशः दमलो मी, दमलो.
क खरेदी केली फक्त साड्या ना थोडंसं ते काय हार फुलं पान जे काय लागत होतं ते. अजून बरीचशी खरेदी बाकी राहिली. आता बघू उद्या जमलं तर उद्या लवकर जाऊ नये, संध्याकाळचे बिंध्याकाळचे नाही बाबा, जाम ट्रॉफिक होते ना, मग चालत जावं लागतं, चालत यावं लागते. तर चला आता मी येवल्या घरात साड्या मस्त भाऊबीजेच्या घेतल्यात. तर येताना सोपन भाऊने मला थांबवलं, बोलते वहिनी बघू कशा साड्या आणल्या, बोलते आत्याचं ना ताईचं ना. <laughs> तर तुम्हाला आता उद्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवीन साड्या, कारण का असाच ब्लॉग मोठा पण झाले ना, मी जाम दमल्यावर पण तर जरा फ्रेश होताव ना कॉफी बनवताव, कारण का माझा एकादशीचा उपवास, कॉफी बनवताव, कॉफी पिताव ना, जमला तर व्हिडिओ एडिट करताव, नाही तर उद्या सकाळी जे घरी झोपताव. जाम दमले एकदम, एनर्जी अशी लो झाली एकदम शरीराची. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.